Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या मोटार चोरी जाण्याचं सत्र मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. राहुरी पोलीस पथकानं अखेर इलेक्ट्रिक मोटर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून पाच जणांच्या मुसक्या आवळून त्यांना गजाआड केलाय. राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटार चोरीचं प्रमाण वाढलं होतं. परिणामी शेतकरी वर्गामधनं संतापाची लाट पसरली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली आणि त्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे तसेच समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार विकास साळवे, सूरज गायकवाड, राहुल यादव, अशोक शिंदे, आजीनाथ पाखरे, पोलीस नाईक प्रवीण बागुल तसेच प्रमोद ढाकणे, प्रवीण आहेर, नदीम शेख शिरसाट, सचिन ताजने, गणेश लिपणे तसेच सम्राट गायकवाड, अमोल गायकवाड, दादासाहेब रोहकले, संतोष राठोड, चालक शकूर सय्यद, श्रीरामपूरचे पोलीस नाईक सचिन धनाड, संतोष दरेकर आदी पोलीस पथकानं अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि गुन्ह्याच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मुख्य आरोपी संतोष सुरेश गोलवड तसेच नवनाथ बाबासाहेब पवार, सार्थक अण्णासाहेब वांडेकर, अभिजित भागवत कोळसे, मयूर भास्कर या पाच आरोपींची वेगवेगळ्या ठिकाणांवरून धरपकड करून त्यांना ताब्यात घेतलंय. आरोपींकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी सडे, महादेववाडी तसेच उमरे आणि कॅनॉल परिसरामध्ये नऊ मोटारी चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांना राहुरी न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.